ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
आजच्या स्पर्धेच्या युगात पैशांच्या मागे धावताना मनुष्याला स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्यायला वेळच मिळत नाही. असं असलं तरी प्रत्येकाला आपण तंदुरुस्त असावं असं वाटतच असतं आणि हीच गरज ओळखून हेमंत साळवे, नताशा साळवे यांनी मखमलाबाद येथे शांतीनगर परिसरात फिटनेस फर्स्ट जिम सुरू केली आहे. जिमचं उद्घाटन शुभारंभ दिनांक चार मे दोन हजार चोवीसला सायंकाळी सहा वाजेस भारतीय आशियाई body building association secretary doctor Sanjay More यांच्या शुभ हस्ते तसेच नाशिक बॉडी बिल्डिंग असोसिएशन सरचिटणीस राजेंद्र सातपूरकर आणि साळवे कुटुंबियांच्या शुभ हस्ते फिटनेस फर्स्ट जिमचं उद्घाटन संपन्न करण्यात आले.
या तिकडची एक या पेटवून. विनोद सर या.
फिटनेस फर्स्ट जिमचा पत्ता प्लॉट नंबर बत्तीस, उदयनगर, शांतीनगर बस स्टॉप समोर, मखमलाबाद, पंचवटी, नाशिक येथे आहे. उद्घाटन सोहळ्यास प्रमुख अतिथी म्हणून के के वाघ संस्थेचे संचालक अजिंक्य वाघ, हेमंत पाटील, हरी सोनकांबळे, आनंद खरे, माजी नगरसेविका सुनीता पिंगळे आणि नाशिक जिल्हा बॉडी बिल्डिंग असोसिएशनचे सर्व पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते.
अत्यंत सुसज्ज आणि आधुनिक यंत्रसामग्रीनं साकारलेल्या जिमचं उद्घाटन अत्यंत मंगलमय वातावरणात आणि भारतीय आशियाई body building association secretary doctor Sanjay More यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले.
बोल बजरंग बली की जय. त्यांना आपण चांगली सेवा द्या, चांगली सर्व्हिस द्या आणि या व्यायामशाळेतून एक चांगले राष्ट्रीय राज्य खेळाडू घडव. सोबतच याच व्यायामशाळेतून एक चांगली पर्सनॅलिटीचे सामान्य कुटुंबातली मुलं, मग कोणी यू पी एस सी करत आहे, कोणी शिक्षण घेत आहे, कोणी एम पी एस सी करत आहे, अशा सगळ्या विद्यार्थ्यांना तुम्ही चांगलं मार्गदर्शन करा. वेगवेगळ्या वयोगटामध्ये आपण त्यांचा व्यायाम चांगला करून घ्या. या व्यायामशाळेचं नाव एक चांगली स्वच्छता, शिस्तप्रिय आणि यातून एक आपण सेवाभावी संस्था जरी करत असलं तरी पण आपण व्यायामशाळेतून काही ना काही चांगली शुल्क आकारा, कारण लोकांना सर्व्हिस दिली तर शुल्कला लोक कोणी पाहत नाही. खऱ्या अर्थाने मी या नाशिकमधील सगळ्या तरुणांना, वृद्धांना आणि बालगोपाळांना विनंती करेन की आपण या ठिकाणी या व्यायामशाळेमध्ये जास्तीत जास्त प्रमाणात आपली बालक पाठवा आणि आपण पण या ठिकाणी व्यायामाचा आनंद घ्या आणि व्यायामाचा व्यासंग हा निष्ठापूर्वक जोपासला गेला पाहिजे.
फिटनेस फर्स्ट जिममध्ये स्त्री आणि पुरुषांसाठी व्यायामाची स्वतंत्र व्यवस्था असून तज्ज्ञ फिटनेस कोचच्या मार्गदर्शनाखाली इथे व्यायाम करून घेतले जातात. खरं तर इतर जिममध्ये फक्त बॉडी बनविण्यावर भर दिला जातो, परंतु फिटनेस फर्स्ट जिममध्ये बॉडी बनविण्यासह भविष्यात कोणताही आजार, गंभीर आजार होऊ नये याबाबत मार्गदर्शन करून व्यायाम करून घेतले जातात. तसेच आहार तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व व्यायाम केले जातात. तेव्हा मखमलाबाद आणि पंचवटीकरांनी या जिमचा नक्कीच फायदा घेतला पाहिजे असं जिमचे संचालक हेमंत साळवे यांनी सांगितलंय.
नाशिकमधील बऱ्याचशा मान्यवरांबरोबर माझा या ठिकाणी ओळख झाली या फिटनेस क्षेत्रातून. तसेच जिमच्या माध्यमातून मला बऱ्याचशा चांगल्या डॉक्टरांची तसेच बाकी समाजातील अन्य चांगल्या व्यक्तींची या ठिकाणी ओळख होऊन मी या ठिकाणी पुढे पा वाटचाल पूर्ण केली, पुढे चालू केली. परंतु दरवर्षी मला या ठिकाणी थोडंफार मनाला काहीतरी कुठेतरी वाटत होतं की आपण नाशिकमध्ये चांगलं तर नाव कमवतोय, परंतु आपलं आपल्या गावामध्ये या ठिकाणी आपली एक सुंदरशी जिम व्हावी असं माझी मनोगत इच्छा होती. परंतु या गोष्टी कदाचित या अगोदर शक्य झाल्या नाही माझ्याकडनं. परंतु ते म्हणतात ना की काळ आल्याशिवाय त्या गोष्टी होत नाही. या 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 फिटनेस क्षेत्रामध्ये सुरू करण्यामध्ये माझे बरेचसे व्यक्ती इथे जे आहेत, मी सर्वांचे नाव तर घेऊ शकत नाही एवढ्यांचे, परंतु त्यांनी मला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष त्यांनी मला खूप सपोर्ट केला आहे. प्रत्येक ठिकाणी त्यांचं त्यांनी माझं मनोबल वाढवलेले, प्रत्येक संकटाच्या काळी ते माझ्या मागे उभे राहिले, त्याबद्दल मी त्यांचे खूप आभार मानतो.
यावेळी मित्रपरिवार, नातेवाईक आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रमुख उद्घाटनास आलेल्या सर्व नागरिकांकडून हेमंत साळवे, नताशा साळवे यांना शुभेच्छा देण्यात आल्या. सदर कार्यक्रमास विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.